नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केंद्राशी संबंधित रखडलेल्या प्रकल्पांना गती मिळावी, त्या प्रकल्पांना केंद्र आणि राज्यातून निधी मिळावा यासाठी नुकतीच RPIचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे यांच्या प्रयत्नातून सर्व पक्षांना एकत्रित करून शहराचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शहरातील प्रमुख 10 प्रलंबित आणि केंद्राशी संबंधित विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यासाठी संबंधित खात्याच्या केंद्रीय मंत्र्यांची भेट घेऊन दिल्लीत त्यासंदर्भात बैठक घेऊन लोणावळ्याच्या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी मी प्रयत्न करीन, असे आश्वासन रामदास आठवले यांनी यावेळी लोणावळेकरांना दिले. या आढावा बैठकीला हंगामी मुख्याधिकारी तथा प्रशासक अंकुश जाधव, माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, माजी नगराध्यक्ष व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस निखिल कवीश्वर, RPIचे मावळ तालुका अध्यक्ष लक्ष्मण भालेराव, भाजपा लोणावळा अध्यक्ष अरुण लाड, शिवसेना लोणावळा अध्यक्ष संजय भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष अध्यक्ष नासिर शेख, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष अध्यक्ष विलास बडेकर, नारायण पाळेकर, दत्तात्रय येवले, आरोही तळेगावकर, बाळासाहेब जाधव, ब्रिंदा गणात्रा, धीरूभाई कल्याणजी, यमुना साळवे, मालन बनसोडे, गणेश गायकवाड आणि संबंधित विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.
पाठपुरावा केला तर मग आपलं होईल.
नाही, ते रोपवे उतरण्यासाठी, रोपवे जर करायचं असेल तर ती जागा आपल्याला लागणार.
परवानगी आता शासन आपण केंद्र शासनाच्या हस्ते किती आहे?
एक मिनिट, एक मिनिट. वन विभागाचे अधिकारी आहेत ना, सांगा.
वन विभाग.
आपल्याला मान्यता घेता येईल.
घेता येईल ना प्रस्ताव आल्यावर?
हा?
प्रस्ताव आल्यानंतर मान्यता घेता येईल.
हो, हो, हो.
तुझ्यासाठी अनेक ठिकाणी परवानगी आहे. परवानगी दोन परवानगी मिळते. नगरपालिकेच्या नावावर जर ती जमीन द्यायची असेल, राज्य सरकारने दुसरी एक एकर जमीन तुम्हाला दिली पाहिजे.
सर, त्याचा आपल्याला FC अंतर्गत प्रपोजल सादर करावा लागेल. केंद्र सरकारकडे त्याला मान्यता घ्यावं लागेल. FC.
नागपूरवरून.
हो ना.
ठीक आहे, पण तो प्रस्ताव पाठवून आपण पाठवला.
साहेब, ऑलरेडी ती जागा इतर हक्कामध्ये किंवा गेल्या 70-80 वर्षापासून ती नगर आहे.
20 वर्ष 20 वर्ष.
एक मिनिट, जरा व्यवस्थित बोलू मला डबल धरलं की लक्षात येत नाही. तर जवळजवळ ती 100 वर्षापासून नगरपालिकेत ताब्यात आहे.
आहे.
हा, ऑलरेडी ताब्यात आहे आपल्या. आणि इतर हक्कामध्ये देखील आपलं नाव आहे. फक्त तुमची NOC देऊन टाका, मोकळा विषय संपल ना.
ठीक आहे.
ऑलरेडी आम्ही 100 वर्ष त्या लीजने नगरपालिकेला दिलेली आहे जुनी. आणि तुम्ही ते फक्त ती जागा फक्त वर्ग करायची. आमच्या ताब्यात आमचाच आहे नगरपालिकेचा.
तुम्ही नंतर त्याच्यावरती त्या हे ताबा घेतला.
वाघमारे साहेबांनी पत्र नाही का दिलं?
हो.
जेव्हा तो विषय झालाय, मला माहितीच नव्हतं.
त्यामुळे आपलं नगरपालिकेचा पत्र आहे, तुम्ही काम चालू करा असं काहीतरी द्या आम्हाला तुम्ही.
आम्हाला फक्त NOC द्या तुमची.
NOC द्या.
प्रस्ताव मागवलं नगरपालिका
प्रस्ताव दिला असेल ना आपला, आता कधीपासून
नवीन तिकडून आलेले ते आगेले जवळ तरी तुम्ही मिटिंगला बस.
चला पुढे घ्या.
पुढचा काय?
तर त्या याच्यासाठी लोकही जागा द्यायला तयार आहेत. त्यामुळे एक एक लेन दोन्ही साईडला वाढू शकते आता तरी. तर ती लवकरात लवकर जर झाली प्रस्तावित तर त्याच्यात अजून रोडला थोडा मोठं आहे मिळेल.
किती वेळ
संपादन आणि रस्ता रुंदीकरणासाठी लागणार आहे.
टोटल किती लागणार?
101 कोटी रुपये लागतील सर, भूसंपादन आणि रस्ता रुंदीकरण.
आणि रस्ता
आणि त्याचा MSRDC ने ऑलरेडी साहेब
ब्रिजसाठी
नाही,
आता आराखडा करतोय आपण.
आराखडा करतोय साहेब.
आराखडा करतोय.
हे रस्ता रुंदीकरण आणि भूसंपादन.
पण याला मान्यता झालेली आहे केंद्राची.
केंद्राची मान्यता झालेली आहे आम्हाला साठे साहेब तुम्ही.
मान्यता झालेली आहे केंद्राची.
रस्ता रुंदीकरण आणि भूसंपादनासाठी MSRDCचा प्रस्ताव गेलेला आहे.
साठे साहेब बोला तुम्ही, बोला ना.
आम्ही गडकरी साहेबांना पत्र दिलं होतं. गडकरी साहेबांना
सगळ्या मोजण्या वगैरे डिमार्केशन झालेलं आहे. फक्त काम चालू होणं आता का करत नाही तो एक मोठा प्रश्न आहे.
थोडासा आपण जर पाठपुरावा केला तर होऊन जाईल.
झालेलं आहे. हो, पण थोडं तुम्ही अजून एक हा,
त्याचा आपल्याला पाठपुरावा करावा लागेल.
बरोबर.
तुम्ही पाठपुरावा करा.
हे जे प्रकल्प आहेत सगळे मंजूर आहेत, परंतु पाठपुरावा नसल्यामुळे हे केंद्र आणि राज्य शासनाशी प्रलंबित आहे. आणि हा उड्डाणपूलाचा आपण नवीन विषय घेतला आहे.
नवीन पहिल्यांदा आला.
आणि तो वलवण, तुंगरली, वांगुळी यांच्याकरता तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर सगळं जे आहे ते आपलं नाक्यावरतीच चालते, तिकडचं काहीच चालत नाही. म्हणून तो जो उड्डाणपूल झाला तो तिकडच्या मुलांची, याची महिलांची हे
गैरसोय दूर होईल. पुढचं.
पुढचं आहे.
आणलेले आहे सर, काम चालू आहे सर. Yes sir.
Engine आणले?
इंजिन वगैरे.
एकच इंजिन आणलं आता.
नाही नाही सर, 4-5 आणलेले आहे सर. काम चालू आहे सर, 4-5 इंजिन आणलेले आहे.
कधी पूर्ण होणार?
ते RLDA तो डिपार्टमेंट आमचा नाही आहे सर. RLDA railway. हां, रेल्वेचा आहे सर. तर रेल लँड डेव्हलपमेंट अथॉरिटी आहे सर. तर त्यामुळे त्यांच्याकडूनच थोडी माहिती होणार.
आपण कोणाला पत्रावर करायचा?
ते तुम्ही GM साहेबांना किंवा DRM साहेबांना.
DRM Pune.
Mumbai.
Mumbai sir.
तुमचं नाव मुंबई डिव्हिजन.
आमचं मुंबईमध्ये. हा, आमचं मुंबई
मुंबई.
ठीक आहे.
काय ते चला, पुढे चला.
पुढे चला. साहेब, लोणावळ्यामध्ये येतात ना, ते भुशी डॅमचं आकर्षण म्हणजे ते येतात.
रेल्वेचा डॅम आहे सर.
पर्यटक जे येतात ते रेल्वेच्या डॅमवरती येतात आणि लोक पर्यटक आकर्षण केंद्र तेच आहे. त्या परिसराचा विकास झाला, पर्यटक जास्ती प्रमाणात त्या भागात येतील.
नाही, नाही, भुशी डॅम जो आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टुरिस्ट येतात. रेल्वे डिपार्टमेंटची जबाबदारी आहे की त्याच्या डेव्हलपमेंटसाठी कुठे दुरुस्त येतात.
मागणी तुमच्या मार्फत झाली तर
जबाबदारी त्यांची आहे. आपण सांगता की DRM, तर आपण तुम्ही माहिती आणायला पाहिजे ना. मिटिंगला आपण आलाय ते. मिटिंगला जर आपण आलेले आहात, तुमच्या हातामध्ये नाही त्या DRMच्या त्यांना कळवलं.
हे आले ना.
फोन आला की आता आपल्या इथं ऑफिस आहे.
सर, माझं ऑफिस इथेच आहे.
तिथे जाईल.
इथे.
माहिती आणली पाहिजे ना.
आणि त्यांनी काय केलंय, आपले बरेच लोक तिथले भुशीत गावात राहणारे, त्यांचे त्या ठिकाणी व्यवसाय होते. पण एक घटना घडल्यामुळं त्यांनी काय केलं, रेल्वेचे अधिकारी वगैरे येऊन ते सगळं बंद केलं. आता तिथं वॉल बांधतात, ते पूर्ण पॅक करतात आणि लोकांचं पर्यटन नंतर
पर्यटकांना सोयी सुविधा पाहिजे
हा.
बोला तरी.
तर त्यासाठी काहीतरी करायला लागेल.
DRMला तरी
सर, ते लँड ॲक्विजिशन होतं.
DRM.
कारण तिथल्या लोकांचा रोजगार त्याच्यावरच आहे आणि फक्त 4 महिने त्या ठिकाणी तो व्यवसाय केला जातो.
लोणावळा शहर पर्यटक इश्यू, पर्यटकांवरतीच शहराचं सगळं
माझा शेवटचा विषय हे आहे.
30-35 कोटी रुपये लागतात दुरुस्तीसाठी. 30-35 रुपये कोटी, 30-35 कोटी रुपये निधी लागतो. तेवढा निधी जर उपलब्ध झाला तर ते त्यांच्याकडे वर्ग करून काम इरिगेशन डिपार्टमेंटकडून करता येईल.
तुमच्या
बजेट 125 कोटीचं बजेट.
ऑल पुढे आहे.
केंद्राकडून याच्यात भेटू शकतात पैसे, कारण महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका अशी आहे की
याला कुठे मिळणार नाही केंद्राकडून.
ते होणं त्याची तातडीने या वर्ष 6 महिन्यात दुरुस्ती होणं आणि मजबूतीकरण होणं गरजेचं आहे.
ते आपले जलसंपदा मंत्रालय आहे की काय?
हा, जलसंपदा. राधाकृष्ण पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा.
नाशिकच्या साहेब मेरे विभागाने त्याचं सर्व सर्वेक्षण वगैरे झालेलं आहे.
मोक्यातरी कामं झाली आहेत.
तर ठीक आहे, तर आपण आपले जे 10 मुद्दे आहेत त्या 10 मुद्द्याच्या संबंधामध्ये आहे. त्या संबंधामध्ये नक्की मी त्यामध्ये लक्ष घालेन. मला आपलं आपले लोणावळा नगर
काँग्रेस
नगरपालिकेच्या वर्षाचा करून करूया, त्याप्रमाणे आपण लक्ष घालायला आणि बाकीचे आपले
की आमचं संगणक आरक्षण खिडकी सुरू करण्याबाबत पहिली चालू होती लोणावळ्याची, पण ती बंद केलेली आहे. तर लोकांची गैरसोय होते तिकीट काढायला.
काय काय काय
रिझर्वेशन काउंटर बंद केलं.
हे काय असं नाव?
हा? माजी नगराध्यक्ष आणि अनेक पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत, आमच्या महायुतीचे तर आहेतच आहेत, पण ते महाविकास आघाडीचे पण आहेत का?
काय सगळे एकत्र आहेत.
आम्ही सगळे आहे. आणि मी अनेक नगरपालिकांच्या बिल्डिंग पाहिलेल्या आहेत, त्यामध्ये आपली नगरपालिकेची बिल्डिंग फार मोठी आहे. बजेट 125 कोटीच आहे आणि दोंडाईची एक नगरपालिका आहे, त्या ठिकाणी ती बिल्डिंग मोठी आहे. तर फक्त बिल्डिंग मोठी असून चालणार नाही, आपलं इन्कम मोठा असतो पाहिजे.
नाही, आमची वसुली चांगली आहे. आमच्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करा. जिल्ह्यामध्ये एक नंबरला वसुली आपली चांगली आहे.
हा, चांगली गोष्ट आहे.
टॅक्स वगैरे, पाणीपट्टी 90% वसुली आपली.
90% वसुली आहे आणि 125 कोटीचं आपलं बजेट आहे, ते वाढवण्यासाठी सुद्धा नगरपालिकेने प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यासाठी रोपवेचा जो विषय आहे तो मला वाटतं इन्कम वाढवण्यासाठी चांगला ठरणार आहे.
वोटिंग आहे.
आणि अजूनही टुरिस्ट कसे वाढतील या दृष्टिकोनातून नगरपालिकेने अशा पद्धतीच्या काही स्कीम तयार केल्या पाहिजे. आणि भारत सरकारच्या टुरिझम डिपार्टमेंटच्या वतीनं चांगली मदत होते आणि त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेन. एकदा आपली बैठक आता सिटीमध्ये आपली सुरू होतो, त्यावेळेला केंद्राकडे प्रलंबित असणाऱ्या प्रश्नांच्यासाठी एक बैठक आपण घेऊ आणि त्याला मंजुरी मिळवण्याचा प्रयत्न करू आपण. तर आपण सगळे या ठिकाणी आला, मला देण्यासाठी वेळ लागला.
आमच्याकडे जे रेल्वेची कामं चालतात ना, ते एकही क्वालिटीचं काम होतं.
काय?
सगळे खराब काम होतं. आमच्याकडे चालू झाले, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या आहे. पण तरी पण ब्लिंकिट चालू आहे. आमच्या आता सगळ्या व्यापारी लोकांची दुकानं बंद पडायची.
चला, आता पत्रकार परिषद होऊ द्या.
व्यापारी संघाचा आमच्या
भरलेली किती आहेत?
भरलेली 112 आहेत.
हा?
112.
112 भरलेली आहेत आणि
पण आपल्याकडे 21 पदांचा हे मंजुरीचा प्रस्ताव पाठवलेला आहे शासनाकडे, वारसा हक्काची.
हा.
तर त्यांना ती 21 पदं कमी असल्यामुळे आपल्याला नियुक्ती देता येत नाही. 21 पदे मंजूर करणं आवश्यक आहे आपल्याकडे. वारंवार आपण प्रस्ताव कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
हा?
सफाईचा ठेका दिलेला आहे, ते वेगळं आहे.
कॉन्ट्रॅक्ट वेगळे आहे, पण जे ज्याचे वारसदार आहेत ते वारसा हक्काला गेले 15 वर्ष ते झगडतात आहे, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. तर वारसा हक्काची लोक इथं लावून घेतली पाहिजे. डायरेक्टरकडे आपण प्रस्ताव पाठवलेला आहे.
आणि अनुकंपा तत्वावर काय
अनुकंपाची
मुंबईला पीटीके असते, मुंबईला ताबडतोब येतात.
21 पदांचा प्रस्ताव पाठवलेला आहे आपण. 21.
10-15 वर्ष झाली.
हो.
प्रस्ताव पाठवला साहेब.
पाठवलंय.
येतात आणि
पण त्यांना 15 वर्ष आले, ते लोक उपोषण झालं, सगळं झालं.
15 वर्ष झाली, त्यानंतर एक झाले.
21 पद लाडबागे समिती वारसा हक्काचे.
हा, हक्काला त्या ठिकाणी
वारसा हक्काचे. ती पदं कमी असल्यामुळे अधिसंख्य पदं मंजुरीचा प्रस्ताव दिला आहे आपण शासनाकडे. ती पदं मंजूर होणे गरजेचं आहे.
नाहीये सांगा ना, कसं सांगा?
ते नाही म्हणतात.
नाही, कमी काय केलं?
मुख्यमंत्र्यांनी निधी दिलेले आहे. आता एवढी वर्ष पेंडिंग राहता कामा नये. लवकरात लवकर करणं आवश्यक आहे. ठीक आहे, ठीक आहे, सर्वांचे आभार.
माननीय मंत्री श्री रामदासजी आठवले साहेब, वाघमारे साहेब यांच्या प्रयत्नातून आज त्यांनी आढावा बैठक या ठिकाणी लावली आणि बऱ्याच विषयांवर चर्चा आली. सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे आणि आठवले साहेबांनी आपल्या लोणावळा नगर परिषदेला वेळ दिल्याबद्दल आठवले साहेबांचा मी मनपूर्वक आभार मानते आणि जी कामं दिलीत मला नक्की खात्री आहे आठवले साहेब पाठपुरावा करतील, कारण त्यांना त्यात जास्त आम्ही त्यांचा अनुभव घेतलेला आहे दिल्लीमध्ये आणि ते प्रत्येक कामात त्यांचं लक्ष असतं. आठवणीने ते लक्ष देऊन आपली कामं मार्गी लावतील यात कुठली शंका नाही. पुन्हा एकदा आठवले साहेब आपलं खूप खूप आभार.
जुलै महिन्यात दिल्लीला बैठक लावणार आहे अधिवेशन काळात या विषयावर.
हा, दिल्लीला बैठक लावतो. सांगा, या तुम्ही तिकडे.
दिल्लीला आठवले साहेब आपली दिल्लीला देखील बैठक लावणार आहे. जे जे केंद्र सरकारच्या माध्यमातून जे आपले प्रश्न आहेत तर ते मार्गी लागण्यासाठी आठवले साहेब वेळ घेऊन अनेक मंत्र्यांशी आपली बैठक घडवून आणणार आहे आणि त्या बैठकीमध्ये निश्चित आपल्या लोणावळा शहराला त्याचा फायदा होणार आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.